नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर बापूराव चोपडे. बघा, आज आपण फवारणीबद्दल माहिती घेणार आहोत. शक्यतो पौर्णिमे दिवशी फवारणी करावी. पौर्णिमे दिवशी फवारणी का करावी? कारण त्या दिवशी कीटक अंडी घालतात, म्हणून जर आपण त्या दिवशी फवारणी केली तर काय होतं, इनिशियल स्टेजलाच कीटकांचं योग्य नियंत्रण होतं आणि आपला पिकाचा नुकसान वगैरे होत नाही. समजा आपल्याकडे फळ झाडे असतील, भाजीपाला किंवा इतर पिकं असतील तर त्याच्यावर दर पौर्णिमेला फवारणी घेणं बंधनकारक आहे. त्याच्यामध्ये कोणत्या कीटकनाशकाची फवारणी घ्यावी त्याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. हे बघा, सॅक आहे. हे सॅक पाचशे पाचशे शिवालिक कंपनीचा आहे. त्याच्यामध्ये जे घटक आहे तो क्लोरपायरीफॉस आणि सायपरमेथ्रिन हा घटक. हे औषध दुसऱ्या नावाने पण अवेलेबल होतं बघा, हमला नावाने. हे घरडा केमिकलचं औषध आहे. ह्याच्यामध्ये पण सेम घटक आहे, क्लोरपायरीफॉस आणि सायपरमेथ्रिन. तर ह्याचा जे डोस आपण घ्यायचा आहे तो पंधरा लिटरच्या पंपाला तीस मिली घ्यायचा आहे. हे औषध दिल्यामुळं म्हणजे आपल्या पिकावर अटॅक करणाऱ्या रसशोषक किडी म्हणजे मवा असेल, फुलकिडे म्हणजे थ्रिप्स असेल, ज्या सीड्समध्ये तुडतुडे असतील, तसेच इतर आळीवर्गीय कीटक हे सर्व ह्या औषधाने कंट्रोल होतात. त्यानंतर बघा, एक आपण बुरशीनाशक घ्यायचं आहे. आता हे जे आहे ते एस एस फंगिनॉक्स Shree Samarth Agro चं आहे आणि पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. याचा जे आपल्याला डोस घ्यायचा आहे तो तीस ग्रॅम प्रतिपंपाला घ्यायचा आहे. हे औषध दिल्यामुळे आपल्या पिकाला होणारे बॅक्टेरियल, फंगल, व्हायरल अशा प्रकारचे सगळे रोग याने कंट्रोल होतात. आणि या औषधाबरोबर आपण एक स्टिकर पण वापरायचा आहे. आता सिलिकॉन बेस्ड स्टिकर, ह्या स्टिकर देण्याचं कारण काय की जे औषध आहे ते पूर्ण पीएच वगैरे मेंटेन होतो किंवा ह्याचं पेनिट्रेशन पॉवर वाढते, म्हणजे पसरण्याची, औषध पसरवण्याचं हे काम करतं. म्हणून आपण हे सिलिकॉन स्टिकर द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण फवारणी करावी. धन्यवाद.